नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मालिकेत दिवसेंदिवस नवनवीन ट्विस्ट येताना दिसत आहे. मालिकेतील प्रत्येक पात्र हे प्रेक्षकांच्या मनातील एक भाग झालं. अर्जुन आणि सायलीची जोडी देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडते. आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट आलेला दाखवण्यात आलं आहे. बाप्पाच्या विसर्जनानंतर अस्मिताच्या बाळाचा विषय सुरू असतो. त्यातच कल्पना आणि प्रताप सायली आणि अर्जुनला बाळाचा विचार करायला सांगतात. त्यानंतर सायलीच्या डोक्यातही बाळाचा विचार यायला लागतो. अर्जुनला डब्बा देताना त्यात एक सायली चिठ्ठी लिहिते. ती चिठ्ठी तिने त्यांच्या होणाऱ्या बाळाच्या वतीने अर्जुनला लिहिलेली असते. अर्जुनने बाळाचा विचार करावा अशा आशयाचं ते पत्र असतं. त्यामुळे मालिकेत आता वेगळा ट्रॅक येणार का अशा चर्चा रंगत आहे. सायली आणि अर्जुन गुड न्यूज देणार का असं देखील प्रेक्षक विचारत आहे. सध्या सोशल मीडियावर या मालिकेची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे मालिकेत सायली अर्जुन गुड न्यूज देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.